की अलीकडच्या काळात आणि असे जे त्यांनी विधान केलं आहे त्या लोकांमध्ये आहे ना, हे त्यांचा दोष नाही. जसे पाच बोटं एकसारखे नसतात तसं काय लोकांचा स्वभाव विकृत असतो आणि त्यांच्यातली विकृती वाढ होताना दिसत आहे. किंबहुना अशा प्रकारची विकृती जेव्हा वाढ होती तेव्हा समाजामध्ये एक क्लेश निर्माण करायचं काम केलं जातं, युक्तिवाद निर्माण करायचं काम केलं जातं. त्याचबरोबर त्यांचा हेतू काय मला माहीत नाही, पण हे सर्व जर करत असताना हे सगळे लोक असे जे प्रकारचे लोक आहेत हे व्यक्तिकेंद्रित आहेत. विधान करताना थोडंसं मोजून मापून त्यांनी समजून विधान जे कोण असतील त्यांनी केलं पाहिजे. मी त्यांना फारसं ओळखतही नाही, किंबहुना मी त्यांना महत्त्वही देत नाही. आज सुद्धा जर आपण विचार केला की त्या काळात संपूर्ण जी लोक जे लोकशाहीचा जो ढाचा आहे किंवा जी लोकशाहीची लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग व्हावा ही संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात त्याची मांडणी केली. जर त्यांनी ती मांडणी केली नसती तर आजसुद्धा राजेशाही असती. आता लोकशाहीची संकल्पना मा मांडणी मांडणी केली, त्याच धर्तीवर आज आपण सगळीकडे सांगतो की भारत हा संपूर्ण सगळ्यात मोठी लोकशाही असणारा हा संपूर्ण जगातला देश आहे. सर्व धर्म समभावाची सुद्धा संकल्पना महाराजांनीच त्यावेळेस हे केली, म्हणजे त्यांची ती त्यांचीच होती. आज होतं कसं आहे की कारण नसताना आता प्रत्येक वेळेस हे कसं आहे, विकृती एवढ्या ह्याच्या पोचली की आता मला सांगा की मागं ते पुरावा मागत होता होते की आम्ही यांचे वंशज कशावरून, म्हणजे बोलण्यात बोल नाही. राजकारण तुम्ही करा, जरूर करा, तुम्हाला तुमचं पक्ष काय जे असेल, उरला सुरला जे काय असेल, कोणाचं काय असेल, कोणाचा मोठा छोटा, मला त्याची काय घेणं देणं नाही. प्रत्येकाला आपला पक्ष वाढावा त्याच्यासाठी त्यांनी वाढीसाठी हे जरूर ते त्यांनी परिश्रम घ्यावे. पण ह्याचा असा अर्थ नाही की दुसऱ्याला तुम्ही दुसऱ्यावरती शिंतोडे उ जेव्हा तुम्ही उडवता तेव्हा तुम्ही फार मोठे होता अशातला भाग नाही. कारण की लोकांना एकत्र ठेवणं हे महत्त्वाचं असतं.